आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. ध्वनीचित्र या कार्यक्रमात आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत लाभार्थी महिलांना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलेलं आवाहन, श्रीरामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेबाबतची आढावा बैठक आणि कृषी क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या चर्चासत्राचा संपादित अंश ऐकणार आहात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा नुकतीच राज्य शासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. या योजनेबाबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी लाभार्थी महिलांना या शब्दात आवाहन केलं. ते म्हणाले,
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर त्या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जिल्ह्याभरामध्ये जे एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि काही पंधरा तारखेलाच बंद होणार आहे, बाकीच्यांना मिळणारच नाही, असे काही लोकांनी परिपूर्ण माहिती न घेता काही अफवा पसरल्यामुळं महिला भगिनींची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सेतू केंद्रावर झालेली आहे. ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवलेली आहे आणि पहिल्याही याच्यामध्ये पहिला टप्पा असा शब्द वापरला होता, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा अर्ज स्वीकारले जाणारच होते, परंतु काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आणि लोकांनी खूप गर्दी अर्जासाठी केलेली आहे. पण आता जे आहे त्याच्यामध्ये ती मुदत आपली आता एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवलेली आहे, त्यामुळं कुठेही घाई गर्दी करण्याची गरज नाहीये. एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे म्हणजे आपल्याला दोन महिने उशीर होईल, मग दोन महिन्याचा लाभ जाईल, परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी अर्ज स्वीकृत केला तरी एक जुलै पासूनच त्याचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळं अर्ज जरी उशिरा स्वीकारला तरी त्याच्यामध्ये लाभ मिळायला काही अडचण येणार नाहीये. अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्वाचे आहेत, एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला. रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून महाराष्ट्रात राहत असल्या संदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्यांनी चार कागदपत्र दिलेले आहेत. एक रेशन कार्ड, दुसरं आपलं इलेक्शन कार्ड जे आता मॅक्झिमम लोकांकडे आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही आता सेतूमध्ये कोणी येईल म्हणून. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर टी सी, काही ना काहीतरी शिक्षण झालेलं असतं आणि कुठं ना कुठं तरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो, तो दाखला म्हणजे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि ग्रामपंचायतकडून किंवा नगर परिषदकडून बर्थ सर्टिफिकेट घेतलं जातं मॅक्झिमम लोकांकडून, तर ते जन्माचा दाखला. म्हणजे हे चारपैकी कुठलाही कागद त्यांच्याकडे असेल तर त्यांना मुद्दाम होऊन रहिवासी दाखला काढण्याची गरज नाही आणि त्या रहिवासी दाखल्याची या अर्जासोबत जोडण्याची काही आवश्यकता नाही. ह्या चारपैकी निश्चितपणे घरी एखादा एक कागद त्यांना सापडणार आहे. दुसरा विषय होता उत्पन्नाचा दाखलाच. उत्पन्नाचा दाखला हा महत्त्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे, परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत, केशरी आणि पिवळे रेशन कार्ड, ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही. आणि मग ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्यांची गरज असणार आहे. वयाची जी मर्यादा होती पहिलं एकवीस ते साठ होती, ते आता एकवीस ते पासष्ट केलेली आहे.
गाव तिथे वड हा उपक्रम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दहा जुलैपासून राबवला जाणार आहे. या उपक्रमाबाबत अधिक माहिती देत आहेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी.
सध्या आता बऱ्यापैकी पाऊस जिल्हाभरामध्ये झालेला आहे. वृक्षारोपण आपण वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून करतो आहोत, परंतु एक कार्यक्रम आपण लॉन्च केलेला आहे, गाव तेथे वड. वडाच्या झाडाचं महत्त्व तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि प्रत्येक गावामध्ये वडाचं झाड पूर्वी असायचं. आता बऱ्याच गावामध्ये वड नष्ट झालेले आहेत, त्याच्यामुळं गावाची पण शोभा त्याच्यामुळं गेलेली आहे. आणि वडाचं जर सायंटिफिक महत्त्व जर आपण बघितलं तर पर्यावरण रक्षणासाठी सर्वात महत्त्वाचं झाड जर कुठलं असेल तर ते वडाचं झाड. त्याचं आध्यात्मिक महत्त्व आहे, धार्मिक महत्त्व आहे, पर्यावरणात्मक महत्त्व आहे आणि माझी वसुंधरा ह्याचं जतन करण्यासाठी हा झाडाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळं आपण सामाजिक वनीकरणाशी टायअप करून प्रत्येक गावात पाच झाडं आम्ही त्याच्यात लावतो आहे. दहा तारखेला प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम सकाळी ठेवलेला आहे. जिथं शक्य आहे तिथं वृक्षदिंडी काढली जाईल, वृक्ष संवर्धनावर काही ठिकाणी व्याख्यान, काही ठिकाणी प्रवचन, अशा पद्धतीनं लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी जे गाव तिथे वड हे जरी कार्यक्रमाला नाव दिलं असेल तर त्याच्यामध्ये एकंदरीतरित्या प्रत्येक गावामध्ये वृक्ष लावणे आणि ते जगवणे, फक्त लावण्यापुरतं मर्यादित आम्ही फोकस करत नाहीये, ते जगवण्यावर आमचा भर असणार आहे.
राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी गेल्या आठवड्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात राबवल्या गेलेल्या श्रीरामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेबाबतची आढावा बैठक घेतली. या योजनेअंतर्गत दोन हजार शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्ज प्रकरणाबाबत औरंगाबाद मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाबरोबर सत्तार यांनी चर्चा केली. या बैठकीनंतर त्यांनी कर्जमाफीबाबत पुढील प्रयत्नांची माहिती दिली. ते म्हणाले,
आम्ही सर्वांनी प्रयत्न करून महाराष्ट्र सरकारला एक विनंती केली का रामकृष्ण जल उपसा जो आहे त्यामध्ये हजारो शेतकरी गुंतलेले आहेत, हजारो हजारो शेतकऱ्यांच्या नावावर व्याज चालू आहे आणि अशा पार्श्वभूमीवर एकशे पन्नास कोटी रुपये आमच्या बँकेवर जो ओझा आहे व्याजाच्या रूपाने, त्यासाठी महाराष्ट्र सरकारला आम्ही एक विनंती करणार आहे का सदरील जो व्याज आहे तो एकशे पन्नास कोटी असल्या कारणाने जिल्हा मध्यवर्ती बँकेला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा असेल तर तो मोठा भुर्दंड बसल. एक तर नांदेडच्या धर्तीवर आम्हालाही पॅकेज द्यावं, जिल्हा मध्यवर्ती बँकेला काही पैसे वापरासाठी द्यावे किंवा अनुदानाच्या रूपाने शंभर दीडशे कोटी काही दिले तर निश्चित ही जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांसाठी सक्षम आहे. लातूर नंतर मराठवाड्यामध्ये एकमेव संभाजीनगर जिल्हा जो आहे, जो आमची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्या माध्यमातून त्याचा विशेष फायदा हजारो शेतकरी याच्यावरून कर्ज माफ होणार आहे. त्याचा जो भाग भांडवल आणि ती जी रामकृष्णा जल उपसा आहे त्या जल उपसाला बँकेच्या ताब्यात राहील, बँक त्याला बद्दल आणि व्याज जो आमचा दीडशे कोटी रुपये माफ करू लागलो त्याबद्दल राहील. अशा पद्धतीने आज ठराव सन्माननीय सदरील या मीटिंगमध्ये सर्व सन्माननीय सदस्यांनी एकमुखाने पास केला.
कृषी क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची एकशे अकरावी जयंती गेल्या सोमवारी शहरात विविध कार्यक्रमांना साजरी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा अर्थशास्त्र विभाग आणि वसंतराव नाईक अध्यासन केंद्राच्या वतीनं आधुनिक महाराष्ट्राच्या उभारणीत यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक यांच्या विचारांची प्रासंगिकता या विषयावर चर्चासत्र घेण्यात आलं. या चर्चासत्राचे प्रास्ताविक विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर गजानन सानप यांनी केलं. ते म्हणाले,
विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलवर आल्यानंतर आम्ही आवर्जून या विषयातली एक समिती बनवली आणि अध्यासन केंद्रांचा आढावा घेण्यासाठी माननीय प्रकुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली समिती केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अध्यासन केंद्रांचं काम हे पुण्यतिथी आणि जयंती दिनाच्या व्यतिरिक्त काहीही होत नाही. थोडं परखड आहे, परंतु मी व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की ही अध्यासन केंद्र आम्ही या विद्यापीठांच्या सभागृहामध्ये आणि त्या त्या विभागांमध्ये बंदिस्त करून ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं जर या सगळ्या महान व्यक्तींना जोपर्यंत आम्ही या भिंतींच्या बाहेर काढणार नाही, समाजामध्ये घेऊन जाणार नाही, वाडी वस्ती तांड्यांवर आम्ही जोपर्यंत या कार्यक्रमांना घेऊन जाणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं या व्यक्तींचे विचार या अध्यासन केंद्रांच्या माध्यमातून समाजापर्यंत रुजणार नाही, असं माझं स्पष्ट मत.
संपूर्ण अध्यासन केंद्रांची एक स्वतंत्र इमारत, प्रत्येक अध्यासन केंद्राला संचालक आणि त्याच्यासाठी कर्मचारी वर्ग अशा पद्धतीची रचना विद्यापीठामध्ये आम्ही करतोय. आणि या विद्यापीठातील अध्यासन केंद्रांची हे सगळे कार्यक्रम वाडी वस्ती तांड्यांवर झाले पाहिजेत म्हणून आम्ही एका तांड्यावर एकशे अकरा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमचा राबवला. कारण की ही सगळी कार्यक्रम एखाद्या सोफिस्टिकेटेड वर्गात होऊन उपयोग नाही, कारण यांच्या विचारांचा जो प्रभाव आहे तोपर्यंत जोपर्यंत जनसामान्यांवर होणार नाही, सामान्य विद्यार्थ्यांना समाजाला त्यांचे विचार कळणार नाही, तोपर्यंत तो समाज मुख्य प्रवाहामध्ये येणार नाही असं माझं मत आहे.
ज्येष्ठ साहित्यिक ऋषिकेश कांबळे यांनी या शब्दात आपले विचार मांडले.
ज्या वऱ्हाड प्रांताचे उप उपमंत्री होते वसंतराव नाईक, तो काळ आणि तो प्रदेश थोडासा नीट जर समजून घेतला तर वसंतराव नाईकांच्या मध्ये नेमकं अभिसरणाचं कोणतं बीज होतं ते आपल्या लक्षात यायला लागलं. या वऱ्हाड प्रांताचं नेतृत्व जे होतं ते नेतृत्व करत होते पंजाबराव देशमुख. पंजाबराव देशमुख एकाच वेळी सामाजिक अभिसरण, सामाजिक सुधारणा आणि दुसरीकडे शेती विकास असं पंजाबराव देशमुखांच्या कर्तृत्वाचं चित्र आपल्या समोर उभं टाकते, इतिहास उभा करते. आणि या मुशीमध्ये वसंतराव नाईक साहेबांची जडणघडण झालेली आहे. फर्ग्युसन कॉलेजचं जे स्थान होतं तेच स्थान वऱ्हाड प्रांतामध्ये मॉरिस कॉलेजचं होतं आणि मॉरिस कॉलेजमध्ये वसंतराव नाईकांची जडणघडण झालेली आहे. व्ही व्ही कोलते आणि शरदचंद्र मुक्तिबोध या दोन लोकांचा अतिशय अमिट असा ठसा हा वसंतराव नाईकांच्या एकूणच विचारसरणीवर होता, पंजाबराव देशमुखांच्या कर्तृत्वाचा होता. पंजाबरावांच्या मुशीत घडल्यामुळे झालं काय, जी एक दृष्टी शेतीच्या विकासाच्या संदर्भात पंजाबरावांची होती. पंजाबराव देशमुख हे देशातले पहिले कृषी मंत्री आहेत स्वतंत्र भारताचे. समाजातला जो दुबळा वर्ग आहे या दुबळा वर्गाकडे कशा पद्धतीनं पाहावं याची दृष्टी वसंतरावांना पंजाबरावांकडनं आलेली होती. हे सगळं जर आपण चित्र लक्षात घ्यायला लागलो आणि त्यांची वाटचाल जर लक्षात घेतली आपण तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्राला सुसंस्कृत करावं असं जे जे महापुरुष मानत होते त्यातले हे दोघे, एक यशवंतराव चव्हाण आणि दुसरं वसंतराव नाईक साहेब. ब्राह्मणेतर चळवळ आणि शेतकरी कामगार पक्षाचा अमिट असा ठसा हा यशवंतराव चव्हाणांच्या विचारांवर होता आणि कर्तृत्वावर होता. नाना पाटील, नागनाथअण्णा नायकवडी या मंडळीचे कर्तृत्वाचे ठसे यशवंतरावांच्यावर होते.
माणूस हा केंद्रवर्ती ठेवून वसंतराव नाईकही वागले आणि यशवंतराव चव्हाणही वागले. पण माधुकरी मागून शिकण्याच्या वेदना काय आहेत हे वि स पागेला माहिती होते, म्हणून वसंतराव नाईक साहेबांनी बोलावलं. दुष्काळ पडलेला आहे, महाराष्ट्रातल्या एकाही माणसाच्या हाताला काम मिळालं नाही असं होता कामा नये. काय करताय? वि स पागेंनी योजना आखली, ज्याला आपण रोजगार हमी योजना म्हणतो. गढीची माणसं, गढी श्रीमंत मानला जाईल, त्याच्या घरातली माणसं सुद्धा रोजगार हमी योजनेवर जाऊन काम करून जगलेले आहेत, असं चित्र एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाचं होतं. वसंतराव नाईक साहेबांनी महाराष्ट्रातला एकही माणूस उपाशी मरता कामा नये आणि ही रोजगार हमी योजना पुढच्या काळामध्ये देशाला स्वीकारेल, ज्याला आपण मनरेगा म्हणतो. या मनरेगाचा पाया वसंतराव नाईकांनी महाराष्ट्रात घातलेला आहे.
ज्येष्ठ समीक्षक प्रल्हाद लुलेकर यांनी आपले विचार याप्रसंगी मांडले. ते म्हणाले,
ते जिल्हा परिषदांचं स्वरूप कसं असावं याची एक कमिटी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी नेमली. त्याचे अध्यक्ष होते वसंतराव नाईक. त्यांनी बारकाईने अभ्यास करून तो अहवाल दिला आणि तो स्वीकारला. त्याच्यातून आजच्या आपल्या जिल्हा परिषद अस्तित्वात आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या जडणघडणीचं म्हणजे पर्यायाने ग्रामीण भागातलं नेतृत्व घडवण्याचं काम वसंतराव नाईकांनी केलं. हे जरा आपल्याला बारकाईने समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या कोणतंही क्षेत्र काढायचं जिथं वसंतराव नाईकांचा प्रभाव नाही असं तुम्हाला क्षेत्र सापडणार नाही. एकोणीसशे बहात्तरला ज्यांना ज्यांना झळ पोहोचली दुष्काळाची महारा मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात, त्यातला मी एक आहे की शिक्षण सोडून घरी जाण्याची तयारी केली. वसंतराव नाईकांनी त्यावेळेला घोषणा केली, या मुलांना ईजीएच्या काम मिळेल आणि हे काम माती काम नसेल, मस्टर कारकून म्हणून पोरांनी महाविद्यालयाच्या मुलांनी काम करावं. त्यावेळचे इंजिनियर, त्यावेळचे सगळे अधिकारी, तहसीलदार, बीडीओ या सगळ्यांना सांगितलं होतं, महाविद्यालयातला विद्यार्थी अर्ज घेऊन आला त्याला मस्टर कारकुनाचं काम द्या आणि त्याची रोजंदारी वेळेवर मिळेल याची जबाबदारी तुमची आहे. आणि ज्यांनी काम केलं त्याची यादी त्यांनी बोलून घेतली होती तिथे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला, प्रत्येक विद्यार्थ्याला तीनशे रुपये स्कॉलरशिप त्यांच्या फीससाठी दुष्काळानंतरच्या वर्षात शिक्षण मिळावं यासाठी दिली.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.